गेले आता हे एक दोन महिने उलटून चाललेले आहेत. या प्रशासनाला, या राज्य सरकारला, या मुख्यमंत्र्याला जाग येणार आहे का नाही? देवेंद्र फडणवीस तुमचे डोळे उघडणार आहेत का नाही? या दलित समाजातील संतोष सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली. या हत्या प्रकरणात तुमचा सखोल तपास होणार का नाही? तसेच संतोष देशमुख एक सोशल वर्कर, समाजातला एक प्रतिष्ठित नागरिक, हा समाजकार्य करणारा समाजातील नेता जर सुखरूप नसेल, समाजाचे प्रश्न वाचा फोडणारा माणूस जर सुखरूप नसेल तर या महाराष्ट्राचं सरकार हे संपूर्ण सरकार जे आहे या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे. या देवेंद्र फडणवीसांना, या गृहमंत्र्याला जाग येणार का? यांना जाग येऊन आमच्या आमचे दोन भावंडे तुमच्या या सरकारच्या आणि तुमच्या या निष्काळजीपणामुळे मृत्युमुखी पावले. आज हे दोन मृत्युमुखी पावलेले आहेत, यांना सरकारनं गिळलेलं आहे. याच्यानंतर तुमच्या आमच्यावर अशीच वेळ येईल. यासाठी आपण सर्वांनी अशाच प्रकारे एक होऊन आता हे फक्त चक्का जाम आंदोलन आहे. मला मुख्यमंत्र्यांना सांगायचंय, आज आम्ही फक्त चक्का जाम करत आहोत. उद्याच्याला जर जाळपोळ होऊन पूर्ण महाराष्ट्र जर पेटला तर त्याची जबाबदारी या मुख्यमंत्र्यांनी घेतलेली पाहिजे. आम्ही कायद्याचे अनुयायी आहोत, आम्ही कायद्याचे पाईक आहोत, म्हणून आम्ही कायद्यानेच आम्ही न्याय मिळवत आहोत. या दोन्ही प्रकरणाचा एस I T कडे तपास सोपवलेला आहे. हा तपास त्यांनी निपक्षपात करता जे काही सत्य आहे त्याच्या बाजूने तपास करावा, एवढी या ठिकाणून सुद्धा मी विनंती करतो. मी मनोज सिद्धार्थ कदम, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता या नात्याने, त्या वंचितांचा कैवारी या नात्याने या ठिकाणून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक इशारा करतो. या दोन्ही प्रकरणामध्ये तात्काळ आणि लवकरात लवकर आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, एवढ्याच या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निष्ठुरपणे जी हत्या करण्यात आली, या गोष्टीचा निषेध म्हणून आपण आज पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आणि लातूर शहरामध्ये विविध ठिकाणी आपण या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं. हे चक्काजाम आंदोलन म्हणजे एक सुरुवात आहे. जर आमच्या या दोन भावांना जर न्याय भेटला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र स्वरूपामध्ये करणार आम्ही. काही जणांचं असं म्हणणं आहे की जातीय तेढ निर्माण होणारे हे आंदोलन आहेत, हे लोक जातीवाद जातीवाद करत आहेत, पण अशा पद्धतीचे कुठलंही आंदोलन हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत नाहीये. जर तुम्ही जातीवादी म्हणत असाल तर आम्ही आमच्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ठिकाणी आंदोलन करायचे नाहीत का? कुठल्या पद्धतीने आम्ही आंदोलन करायची? मग जर आम्ही एखादा मोर्चा काढला तर तुम्ही म्हणता की आम्ही त्याला प्रति मोर्चा काढू. ठीक आहे ना, निश्चितपणे तुम्ही मोर्चे काढा, आमचं काही म्हणणं नाही. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आपल्याला हक्क दिलेले आहेत आपल्याला मोर्चे काढण्याचे, परंतु ते उगीचच तुम्ही जातीवादी आहात, हेच आहात, याला म्हण या अशा गोष्टी म्हणण्याला काही एक अर्थ नसतो. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि इथं विचार मंचावर मान्यवरांनी सांगितले, जे घटनाक्रम झाला ते सगळ्यांनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने संतोष अण्णा देशमुख यांना मारण्यात आलेलं आहे. चूक काय होती त्यांची? कारण ते फक्त आणि फक्त समाजकारण करत होते, होणाऱ्या अन्यायाला ते वाचा फोडत होते, ही त्यांची चूक होती का? अशा पद्धतीने जर मारत असतील तर त्यांच्या कुटुंबाच्या मागे आणि कुठल्याही जातीमधल्या माणसावर जर असा अन्याय होत असेल तर त्याच्या मागे हा एक समाज बांधव म्हणून आणि एका महाराष्ट्रातला नागरिक म्हणून, संविधानावर विश्वास ठेवणारा माणूस म्हणून त्यांच्या पाठीमागं राहण्याचं काम हे आमचं आहे. आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाजामध्ये विविध प्रकारे गुंड तयार होतात.
पण आपण असं कधी बघत नसतो शक्यतो की गुंडाला मानणारा एक समाज तयार होतोय, हे कुठेतरी चुकीचं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार आहे. आपण पाहिलं की आरोपींनी या ठिकाणी हत्या केली आणि ते आरोपी काही तासांमध्ये फरार झाले. असं होत नसतं. पोलीस प्रशासनालाही माहित असतं की गुन्हेगार कुठे लपलेले आहेत. आपण बघतो सामान्य माणसाचा जर एखाद्या ठिकाणी जर भांडण लागलं असेल, कुठल्या प्रॉपर्टीतून असेल, कशातून असेल, तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दाखल होतं, कोणाचं वैयक्तिक असेल तर. मग ही अशी राजकीय हत्या तुम्ही घडवून आणली, मग याचा तपास करण्यासाठी तुम्हाला दोन दोन महिन्याचा कालावधी कसं काय लागतो? तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुम्ही तपास करू शकता.